तर मित्रांनो, चरे काढण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आहे चाळणी आणि कलर्स. जे आपण गुलाल कलर वापरत आहे ते कलर कोणते कोणते कलर जे आहे ते मॉइश्चरचे असतात आणि कोणते कोणते कलर पटकन पडणारे असतात. सो मॉइश्चरचे जे कलर असतात गुलालचे, तर ते तुम्ही जे स्टील बेस चाळणी आहे आणि एकदम पतल्या ताराची जी चाळणी आहे त्या चाळणीने तुम्ही टाकू शकता. आणि जे एकदम पटकन पडणारे जे कलर आहे गुलालचे ते तुम्ही या नायलॉन बेस चाळणीने सुद्धा टाकू शकता. सो आता आपण बघूया की कलर्स आपल्याला कशा पद्धतीने निवडायचे आहे. जेव्हा तुम्हाला बॅकग्राऊंडला डार्क सरफेस असेल तर आपल्याला कलर्स घ्यायचे आहे लाईट टोनमधले. जेव्हा बॅकग्राऊंडला डार्क सरफेस असेल तेव्हा आपल्याला लाईट टोनमधले कलर्स घ्यायचे आहे आणि जेव्हा बॅकग्राऊंडला लाईट सरफेस असेल तेव्हा आपल्याला डार्क कलर घ्यायचे आहे. आता बघा, माझ्याजवळ इथे ब्लॅक सरफेस आहे. ब्लॅक सरफेसवर मी लाईट कलर टोन घेणार आहे. त्या कलरला प्रॉपर मॅच होणारा कलर कोणता असतो हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, मी आता याच्यामध्ये कलर्स घेणार आहे आणि कलर्स जे आहे ते कॉर्नरला घेणार आहे. तर सर्वात पहिले जो कलर आहे तो मी घेत आहो लेमन येलो. बघा, लेमन येलो कलर घेतला, तो मी इथे कॉर्नरला ठेवला. त्याच्यानंतर लेमन येलोला मॅच होणारा कलर, दोन कलर आहे, एक गोल्डन येलो आणि एक पिस्ता. सो या साईडला मी पिस्ता घेणार किंवा या साईडला गोल्डन येलो आणि या साईडला पिस्ता. बघा पिस्ता घेतला, तो या साईडला मी ठेवणार आणि बघा या साईडला मी गोल्डन येलो कलर ठेवत आहे. त्याच्यानंतर बघा गोल्डन येलो नंतर आपल्याजवळ गोल्डन येलोला मॅच होणारा जो कलर आहे तो आहे ऑरेंज कलर. तर बघा गोल्डन येलो नंतर मी ऑरेंज कलर इथे ठेवत आहे. तर बघा मित्रांनो, आपले कलर सेट झालेले आहे. चाळणीच्या अर्ध्या भागापर्यंत आपण चंद्रकोर अशा पॅटर्नमध्ये त्याला सेट केला आहे. तर मित्रांनो, आता आपले कलर सेट झालेले आहे. तर हे जे कलर्स आहे आता आपल्याला आपण डायरेक्ट असं टॅप करून सुद्धा कलर टाकू शकतो. बघा मी टाकून दाखवतो तुम्हाला. बघा या पद्धतीने टॅप करून सुद्धा कलर्स आपल्याला टाकता येतात. पण बघा मी एकदम हळू त्याला टॅप केला आहे, त्याच्यामुळे जे कलर जे आहे ते एकदम कमी क्वांटिटीमध्ये खाली पडले आहे. ते जर मी आणखी त्याला जोरात जर एकदा शेक केलं तर ते व्यवस्थित खाली पडणार. बघा बघा व्यवस्थित खाली पडलेले आहे. पण आता हे झाल्यानंतर, हे छान कलर पडल्यानंतर आपल्याजवळ जे कलर आहे हे थोडे डिस्टर्ब होतात. सो हे सर्वात महत्त्वाचं, खूप साऱ्या लोकांचा हा प्रॉब्लेम आहे की इव्हन माझासुद्धा हाच प्रॉब्लेम होता सुरुवातीला. पण या गोष्टीला आपण कशा पद्धतीनं कव्हर करायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहो. तर बघा आता आपण याला सेट केला आहे, बघा व्यवस्थित सेट केला आहे, कलर पण सेट झाले आहे एकमेकांमध्ये व्यवस्थित. आता आपल्याला बघा मी कशा पद्धतीनं त्याला होल्ड करतो ते तुम्हाला बघायचं आहे. बघा आता बघा मी या पद्धतीने उभा राहणार, या पद्धतीने उभा राहणार आणि बघा माझा जो हात आहे हा माझ्या इथे न ठेवता इथे ठेवणार. बघा माझ्या या अँगलला मी खांदा हलवणार नाही, फक्त याला या ठिकाणी ठेवणार आणि याला फक्त टॅप टॅप करणार आणि जोरात फक्त हा जो एवढा पार्ट आहे हा एवढ्याच फक्त जोरात मी शेक करणार आणि या हाताने इथे टॅप करणार. मी खांदा हलवणार नाही किंवा माझ्या या कम्फर्ट झोनमध्ये नाही आहे, माझ्या कम्फर्ट झोनच्या बाहेर आहे. इथे अँगल मी प्रॉपर सेट केला आहे आणि हाताने बरोबर मी त्याला टॅप करणार बघा आणि जोरात टॅप करणार. बघा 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 शेवटपर्यंत बघा मित्रांनो, डार्क शेड सुद्धा पडला आहे, रांगोळी सुद्धा डिस्टर्ब झालेली नाही आहे. तो शेवटपर्यंत तो जो टोन आहे वरचा तो तसाच सेट राहिला आहे. सो या पद्धतीनं सुद्धा तुम्ही एकदा चरे काढण्याची प्रॅक्टिस करू शकता, ज्यामुळे तुमचे जे चरे आहे शेवटपर्यंत तुम्हाला व्यवस्थित त्याचा जो पूर्ण सेट आहे तुम्हाला काढता येईल. मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि हो, हा व्हिडिओ त्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा ज्यांना चरे काढताना हा प्रॉब्लेम येत आहे. धन्यवाद.